Pachora शहरातील रेल्वे उड्डाण पुलावरील भीषण अपघातातील जखमी इसमाचा उपचारादरम्यान जळगाव येथील खासगी रुग्णालयात मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना आज दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी सकाळी चार वाजता घडली आहे. दिनांक तेवीस फेब्रुवारी रविवार रोजी Pachora शहरातील रेल्वे उड्डाण पुलावरून जारगाव चौफुलीच्या दिशेने जाणाऱ्या दुचाकी व जारगाव चौफुलीकडून पुलावर चढत असणाऱ्या भारत पेट्रोलियम नाव असलेल्या टँकर यामध्ये भीषण अपघात घडला होता. या भीषण अपघातात दुचाकी स्वार आशिष आंधळे वय अडोतीस हा फायनान्स कंपनीत काम करणारा इसम गंभीर जखमी झाला होता. सदर दुचाकी स्वारास Pachora शहरातील खासगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले होते. मात्र प्रकृती चिंताजनक असल्याने त्यास जळगाव येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. दरम्यान पाच दिवस मृत्यूशी झुंज सुरू असतानाच आज दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी सकाळी चार वाजेच्या सुमारास त्यांची प्राणज्योत मालवली. मयत Pachora येथील ग्रामशक्ती या फायनान्स खासगी कंपनीत कार्यरत होता. त्यांच्यावर त्याचे मूळगाव खामगाव येथे अंत्यविधी पार पडणार आहे. त्याचे पश्चात आई, वडील, लहान भाऊ, पत्नी असा परिवार आहे. परिसरात शोककळा पसरली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.